नमस्ते, Educraft Classes या तुम्हा सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनेलवरती मी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आज आपण मॅथ्स या सब्जेक्टमध्ये 3 डिजिट्सचे कॅरी ओव्हर एक्झाम्पल पाहणार आहोत, तेही ऍडिशन आणि सबस्ट्रॅक्शनचे प्रत्येकी एक एक उदाहरण मी घेणार आहे. आता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, म्हणजे यातल्या ट्रिक्स तुम्हाला समजणार आहेत. आणि ह्या व्हिडिओला जर अजूनही तुम्ही सबस्क्राईब नसेल ना केलं तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आता व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. इथे पहा, आपण 100 टेन्स युनिट्स ऑर वन्स म्हणजे दशक, 100 टेन्स युनिट्स म्हणजे शतक, दशक, एकक अशा पद्धतीने थ्री नंबर्स आपण इथे घेतलेले आहेत, 3 डिजिट्स आपण इथे घेतलेले आहेत. 369 प्लस 798 अशा पद्धतीने ऍडिशनचे एक्झाम्पल आहे. आता इथे पहा, इकडून इकडे आपण उदाहरण सोडवत जाणार आहोत. पहिल्यांदा मागच्या व्हिडिओमध्ये मी ट्रिक सांगितलेली आहे, ती म्हणजे मोठ्या संख्येमध्ये लहान संख्या मिळवायची. ती कशी? 9 प्लस 8 म्हणजे 9 ही मोठी संख्या आहे. 9च्या पुढे किती काउंट करायला पाहिजेत आपल्याला? 8 काउंट करायला पाहिजे. फिंगर काउंटिंग करू शकता किंवा रेषामध्ये आपण करू शकतो. फिंगर काउंटिंग करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता. आपण इथे लाईन्स मध्ये करूया. आता इथे पहा, 9 आहे, मोठी संख्या ऑलरेडी आहे. आपण 8 लाईन्स काढून घेऊया. 1 2 3 4 5 6 आणि 7 8. किती झाल्या? 8 झाल्या. आता 9च्या पुढे 8 काउंट करायचंय. 10 11 12 13 14 15 17 15 16 आणि 17. किती आहे? 17 आलेला आहे. म्हणजे आपण इथे 17 मधील 7 इथे आणि 1 इथे कॅरी करून घेणार आहोत. किती आलेला आहे? 17 आन्सर आलेला आहे. आता इथे पहा, परत आपल्याला ह्यामध्ये 6 प्लस 9 हे पुढचा डिजिट्स आपण ऍडिशन करून घ्यायचा आहे. आता इथे 9 आहे आणि इथे वरती 6 आहे. तुम्ही म्हणाल वरती 6 नाहीये, मोठा नंबर नाहीये, खाली आहे, तरी चालेल, आन्सर एकच येणार आहे. 9 प्लस 6 किंवा 6 प्लस 9 आन्सर एकच येणार आहे. त्यामुळे आपण 9 प्लस 6 करूया. आता 9 प्लस 6 म्हणजे 6 लाईन्स आपण लहान नंबर जो असतो त्याच्या लाईन्स आपण काढून घेणार आहोत. 1 2 3 4 5 6. त्याच्यामध्ये 9च्या पुढे 6 काउंट करायचं आपण. 10 11 12 13 14 आणि 15. 15 आलेला आहे. त्यामध्ये आपण हा जो कॅरी नंबर आलेला आहे तो कधीही विसरायचा नाही. आता पहा, प्लस 1 करायचा आहे इथे. 5 प्लस 1 6 आणि इथे 1 म्हणजे 16 उत्तर आलेला आहे. आपला आन्सर आलेला आहे 16. ह्यातलं 6 इथे लिहायचा आणि 1 इथे कॅरी करायचा. त्यामध्ये आपण पुढे एक्झाम्पल आहे 100 या कॉलम मधील 3 प्लस 7 किंवा 7 प्लस 3 कसंही केलं तरी चालेल. आता 7 ही मोठा डिजिट आहे, मोठा नंबर आहे. पण इथे लिहिताना आपण कसं, इथे काउंट करताना कसं करायला पाहिजे? 7 प्लस 3, 3 आपण लाईन्स इथे मारून घ्यायच्या. 1 2 आणि 3. 7च्या पुढे 3 काउंट करायचं. 8 9 आणि 10. 10 इथे 10 आलेला आहे आणि प्लस 1 इथला जो कॅरी आलेला आहे ना नंबर, कॅरी केलेला नंबर तो विसरायचा नाही. 0 प्लस 1 1, 1 शी 1 तसाच 11 आन्सर आलेला आहे.
हे 11 आन्सर आपण आहे असंच लिहिणार आहोत, कारण इकडे घरच नाहीये, इकडे कोणताही रकाना नाही, कोणताही कॉलम नाही. त्यामुळे जेव्हा तुम्ही 4 अंकी 5 अंकी सोडवाल ना तेव्हा पुढे तुम्ही हा कॅरी नंबर लिहू शकता. पण आता इथे काहीच नाही म्हणून आपण 11 आहे असाच ठेवायचा आहे. म्हणून आपला आन्सर आलेला आहे, काय आलेला आहे? 1167. हे 1167, 1167 हे आन्सर आपल्याला इथे मिळालेलं आहे ऍडिशन केल्यानंतर. Is equal to आपण इथे घेऊया. हे ऍडिशनचं झाल्यानंतर एक एक्झाम्पल घेतलेलं आहे, ते म्हणजे सबस्ट्रॅक्शन. सबस्ट्रॅक्शनचं कॅरी ओव्हरचं एक्झाम्पल मी इथे घेतलेलं आहे. ते घेतलेलं आहे 100 tens units or ones, ones किंवा युनिट दोन्हीपैकी एक म्हटलं तरी चालेल. तर पहा, शतक, दशक आणि एकक. शतक म्हणजे 100, एकावरती 2 शून्य म्हणजे 100 शतक. 821 मायनस 504, 504 म्हणजे 821 वजा किती आहे? 504 आहे. ह्यामध्ये आपण इथे इकडून सुरुवात करणार आहोत. 1 वजा 4 किंवा 1 मायनस 4. आपण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा होते, पण लहान संख्येतून मोठी संख्या वजा नाही होत. मागच्या आपण व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तर इथे आपण काय करायला पाहिजे, एक हा नंबर कॅरी करायचा. इकडच्या दुसऱ्या घरातून आपण हा नंबर कॅरी करून घ्यायचा. इथून इथे एक घ्यायचा, इथला 1 इथे घ्यायचा आणि इथून 1 इथे गेल्यामुळे इथं किती राहिला? 2 मायनस 1 1 राहील इथे. इथला एक इकडे गेला आणि एक इथे आला, असं 1 प्लस 1 2 होतं. तर आता हे काय झालं, हे हा 1 इथे येणार, हा 11 झाला. किती झाला हा? 11. आता 11 हा 4 पेक्षा नक्कीच मोठा आहे, त्यामुळे 11 मायनस 4 आपण करू शकतो. 11 मायनस 4 करताना लाईन्सचा सुद्धा वापर तुम्ही करू शकता, किंवा 11 जर तुम्हाला समजत असेल किंवा करता येत असेल तर काय करायला पाहिजे, 4च्या पुढे आपण 11 पर्यंत काउंट करायची. ही एक ट्रिक आहे. मागच्या एक्झाम्पल मध्ये सुद्धा मी 2-3 ट्रिक दिलेल्या आहेत. तर ह्या एक्झाम्पल मध्ये मी तुम्हाला अजून एक ट्रिक देते. 11 पर्यंत, 4 पासून 11 पर्यंत काउंट करायचं आहे. आता कसं ते पहा. 4 आहे, 5 6 7 8 9 10 आणि 11. 5 6 7 8 9 10 आणि 11. आता ह्या सर्व मिळून लाईन्स किती आहेत ते पाहायचं. 1 2 3 4 5 6 7 किती आलेले आहेत? 7 आहेत. ते इथं आपण लिहून घ्यायचा. किंवा मी आता पुढच्या एक्झाम्पल मध्ये मी तुम्हाला सांगते. आता इथे अजून एक ट्रिक आहे, ते म्हणजे 11, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. आता हे 11 लाईन्स काढून घेऊन मग तुम्ही 4 मायनस करू शकता. 1 2 3 4 आणि शिल्लक किती राहिल्या लाईन्स? 1 2 3 4 5 6 7.
किती अँसर तेच आहे. दोन ट्रिक तुम्हाला मी ह्यामध्ये सांगितलेले आहेत. जी तुम्हाला योग्य वाटेल, जी तुम्हाला सोपी जाईल ती तुम्ही ट्रिक इथे वापरा, म्हणजे तुम्हाला गणित हे एकदम अचूक पद्धतीने तुम्ही सोडवण्यास मदत होणार आहे. आता पहा, पुढचा आहे 1, इथे आलेला कॅरी करून आलेला नंबर आहे 1. 1 मायनस 0, 1 मायनस 0 म्हणजे 1 आहे असा येणार आहे. कोणत्याही संख्येमध्ये मायनस 0 असेल, कोणत्याही नंबरमध्ये मायनस 0 असेल तर आहे असा अंक किंवा आहे असा नंबर इथे येतो. तर आहे असा 1 इथे आलेला आहे. आता इथे आपण 8 मायनस 5, 8 मायनस 5 आपण फिंगर काउंटिंग सुद्धा करू शकतो. 8 नंबर घ्यायचे, हे 5, 6, 7 आणि 8. त्याच्यामध्ये आपल्याला मायनस किती करायचे आहे? 5 करायचे आहे. 1, 2, 3, 4 आणि 5. राहिले किती? 1, 2 आणि 3. 3 राहिलेले आहेत. 3 राहिलेले आहेत. किंवा तुम्ही लाईन्सनी सुद्धा करू शकता. 8 लाईन्स काढायच्या आणि 5 त्याच्यातून कट करून टाकायच्या, म्हणजे राहिल्या किती? 3च राहतात. ह्या ट्रिक्स आहेत. ट्रिक्स जर तुम्ही आयुष्यभर तुम्ही विसरणार नाही या ट्रिक. आता पहा, अँसर आलेला आहे 301, 317. किती आहे? 317 अँसर आहे. 317 अँसर आलेला आहे. आणि आता जर तुम्हाला अजून एक ट्रिक आहे, जर तुम्हाला वेळ असेल एक्झाम मध्ये तर तुम्ही एक करू शकता. काय करू शकता? हे तुमचे एक्झाम्पल बरोबर आहेत ना ते कसे ओळखायचे तर पहा, तर मायनसच्या मध्ये हे आपल्याला ट्रिक आहे. काय करायचं आपण? 504. आता हे दोन नंबरचा जे डिजिट्स आहेत ना ते आपण पहिल्यांदा लिहायचे आणि ह्याचे प्लस मध्ये हे आलेलं आन्सर करायचं 317. काय केलं लक्षात आलं का? फक्त आपल्याला जर कन्फर्म करायचं असेल की हे आन्सर आपलं बरोबर आहे कोणत्या एक्झाम्पलमध्ये, फक्त सबस्ट्रॅक्शनच्या एक्झाम्पलमध्ये 500 हे दोन नंबरचे डिजिट्स प्लस हे आणि ह्याची बेरीज करायची, हे आणि हे ऍडिशन करून घ्यायची. कशी? 4 + 7 11, इथे 1 आलेला आहे, इथे कॅरी केलेला 1, 1 1 2, 5 + 3 किती येईल? 8 येईल. आहे का? हे अँसर इथला नंबर येतो, अँसर आलेलं तो हा वरचा ज्यातून सबस्ट्रॅक्शन तुम्ही केलेला आहे, ज्यातून एक्झाम्पल वजाबाकी केलेली आहे तो अंक इथे येतो. तुमच्या लक्षात आलं का मी काय सांगितलं आहे ते? हे प्लस हे म्हणजे ह्यातला दुसऱ्या नंबरचा डिजिट प्लस हे आलेलं अँसर, त्याच्यामध्ये ऍडिशन केली ना तर हे वरचे 3 डिजिट्स आपल्याला हे वरचे नंबर्स मिळतात. तर हे तुम्हाला हे आले ना तर तुम्हाला समजेल की आपलं एक्झाम्पल सोडवलेलं हे बरोबर आहे, तुम्ही कन्फर्म व्हाल. तुमचं कन्फर्मेशनसाठी ही ट्रिक आहे. पण तुम्हाला कोणत्या वेळेस फक्त ज्यावेळेस तुम्ही एक्झाम मध्ये तुम्हाला रिकामा वेळ असेल ना तरच हे करून बघा आणि कोणतंही एक्झाम्पल सोडवताना गडबड करायची नाही, नाहीतर तुमचं पूर्ण एक जर स्टेप चुकली तर पूर्ण तुमचं एक्झाम्पल चुकणार आहे. त्यामुळे ह्या पद्धतीच्या ट्रिक्स ज्या सांगते ना तुम्हाला मी, ते तुम्हाला कुठेच ऐकायला भेटणार नाहीत. तर या ट्रिक्समुळे तुम्हाला हे एक्झाम्पल कधीही आयुष्यात विसरणार नाही तुम्ही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि तुम्ही हा वेळ देऊन व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद. Thank you.